नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पालिकेतील 2 बोगस दिव्यांग कर्मचारी होणार बडतर्फ. वेतन थांबवा, वेतन थांबवा, दिव्यांगाच्या दारी अभियानाच्या उपाध्यक्षाचे आदेश. लोकमत न्यूज नेटवर्क, मुंबई. महापालिकेच्या शिक्षण विभागात बोगस दिव्यांग प्रमाणपत्र असलेले अनेक शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी असल्याची तक्रार प्रहार संघटनेचे अध्यक्ष माजी आमदार बच्चू कडू यांनी 2 दिवसांपूर्वी दिव्यांग मंत्रालय आणि मुंबई महापालिका आयुक्त यांच्याकडे केली होती. त्यानुसार महाराष्ट्र शासनाचे दिव्यांग कल्याण मंत्रालयाअंतर्गत दिव्यांगाच्या दारी अभियानाचे उपाध्यक्ष संतोष मुंडे यांनी 40%पेक्षा कमी अपंगत्व असलेल्या 2 कर्मचाऱ्यांचे वेतन थांबवून ताबडतोब बडतर्फ करा असे आदेश दिले आहेत. तसेच याबाबतचे आदेशपत्र महापालिका आयुक्त भूषण गगराणी यांना 1 मे रोजी जारी केले आहे. दिव्यांगांच्या दारी अभियानाच्या पत्रामुळे इतर बोगस दिव्यांग शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यावर बडतर्फीची महापालिका शिक्षण विभागामध्ये अनेक बोगस शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी असल्याचा आरोप प्रहार संघटनेने केला आहे. याबाबत संघटनेकडून पाठपुरावा करण्यात आला होता. संतोष मुंडे यांनी पालिका आयुक्तांना याबाबत कारवाई करण्याबाबत आदेश दिले आहेत. शाळा माहिती देत नसलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांची संख्या 68 इतकी आहे, तर पडताळणीनंतर 2 दिव्यांग कर्मचारी बोगस असल्याचे सिद्ध झाले आहे. मुंबई महापालिका शिक्षण विभागामध्ये अनेक बोगस दिव्यांग शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आहेत, ज्याची पडताळणी बाकी आहे. ती ताबडतोब केली पाहिजे, अन्यथा खऱ्या दिव्यांगावर अन्याय सुरूच राहील. विकास घुगे, अध्यक्ष, प्रहार शिक्षक संघटना, मुंबई महापालिका. दिव्यांग संदर्भात सद्यस्थिती. बोगस आढळलेले दिव्यांग कर्मचारी 2, पडताळणीस सामोरे गेलेले दिव्यांग कर्मचारी 24, पडताळणीस जात नसलेले दिव्यांग कर्मचारी 5, कार्यरत असताना दिव्यांगत्व आलेले कर्मचारी 12, कार्यरत विभागाची माहिती नसलेले दिव्यांग कर्मचारी 11, दिव्यांग पडताळणीबाबत माहिती देत नसलेले कर्मचारी 68, एकूण कार्यरत दिव्यांग कर्मचारी 122. दिव्यांगाची पडताळणी अपूर्ण. दिव्यांग पहिलं, दिव्यांग पडताळणीबाबत महापालिका शिक्षण विभागाचे प्रशासकीय अधिकारी तसेच शाळा माहिती देत नसलेल्या दिव्यांग कर्मचाऱ्यांची संख्या 68 इतकी आहे, तर पडताळणीनंतर 2 दिव्यांग कर्मचारी बोगस असल्याचे सिद्ध झाले आहे. 2. जे दिव्यांग बोगस आढळले आहेत त्यांचे वेतन रोखण्याबाबत मुंबई महापालिका शिक्षण अधिकाऱ्यांनी ताबडतोब कार्यवाही करावी. तसेच उपशिक्षणाधिकारी यांनी एकही दिव्यांगाची पडताळणी पूर्ण केली नाही. 3. ही बेजबाबदारपणा.
बेजबाबदार वर्तणूक असल्याचे या आदेश पत्रात नमूद करण्यात आले आहे. त्यामुळे यावर महापालिका आयुक्त कोणती कारवाई करतात याकडे शिक्षकांचे लक्ष लागून राहिलेले आहे. तब्बल 85 दिव्यांगाच्या पडताळणीचे आदेश. सर्वच दिव्यांगाच्या पडताळणीचे आदेश दिले असतानाही महापालिका शिक्षण अधिकाऱ्यांनी फक्त 85 दिव्यांगाच्या पडताळणीचे आदेश दिले आहेत. यावर प्रश्न उपस्थित करण्यात आले. त्यानंतर याची चौकशी केली असता दिव्यांग प्रवर्गाचा लाभ घेणारे 122 लाभार्थी असल्याचे आढळल्याचे संतोष मुंडे यांच्या आदेशपत्रात नमूद आहे. धन्यवाद. Hello everyone, my name is Pushpa. Welcome to Divyang Ekta Lakshya channel. Walk in interview for Zydus Group. Hiring person with disability PWD for manufacturing unit. Disability types deaf and hard hearing, locomotor disability including leprosy, cut, dwarfism and muscular dystrophy. Disability functional requirement S, S T W B N R W S E H C M F S sitting, S T standing, W walking, B N bending, R W reading and writing, S E seeing, H hearing, C communication, M F manipulation by fingers. Qualification 10 pass, ITI, diploma. Experience 0 to 5 years. Age criteria 18 to 30 years. Job location Ahmedabad. Date 9th May 2025 on Friday. Time 9 am to 2 pm. Venue Blind People's Association, 132 FT Ring Road, Adajan Mandal Bus Stop, Vastrapur, Ahmedabad 380015. Dais dedicated to life. Thank you.